आस्थापनांकडून मराठी भाषेच्या पाट्या नसल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. लवकरच विशेष मोहीम हाती घेणार असल्याची माहिती महसूल कर विभागाने दिली आहे. बघूया सविस्तर बातमी.
नाशिक शहरातील व्यावसायिक आस्थापनांवर इंग्रजी बरोबरच मराठी पाट्या करण्यासाठी महापालिकेकडून लवकरच विशेष मोहीम हाती घेतली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. ही माहिती महसूल कर विभागाचे आयुक्त श्रीकांत पवार यांनी दिली आहे. ज्या आस्थापनांकडून मराठी भाषेच्या पाट्या नसतील त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. शहरातील 65,000हून अधिक व्यावसायिक आस्थापनांचे फलक इंग्रजी बरोबरच मराठी भाषेत लावण्यासंदर्भात कामगार आयुक्त कार्यालयाने पाठवलेले अभिप्रायाचे पत्र अखेर महापालिका मुख्यालयात सापडले. विविध महसूल कर विभागाने अभिप्राय मागितला असताना कामगार उपायुक्त कार्यालयाने समाज कल्याण उपायुक्त यांच्या नावाने पत्र पाठवल्याने गोंधळ उडाल्याचा खुलासा करण्यात आलाय. सर्वोच्च न्यायालयाने 25 नोव्हेंबर 2023 पर्यंत इंग्रजी बरोबरच मराठी पाट्या लावण्याच्या सूचना दिल्या होत्या. मराठी पाट्या न लावल्यास त्या आस्थापनेत काम करणारे कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार प्रत्येकी 2000 रुपये दंडात्मक आकारणी करण्याचे निर्देश देण्यात आले होते. महापालिकेकडून शहरातील 65,000 व्यावसायिक आस्थापनांना मराठीमध्ये पाट्या लावण्याच्या नोटीस पाठवण्यात आल्या, परंतु दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार नसल्याने या संदर्भात कामगार आयुक्त कार्यालयाकडे महापालिकेच्या विविध कर विभागाकडून अभिप्राय मागविण्यात आला. कामगार आयुक्त कार्यालयाकडून अवघ्या 15 तासातच अभिप्राय दिला असताना महापालिकेच्या दप्तरी मात्र अभिप्रायाचं पत्र हरवल्याची नोंद झाली. कामगार आयुक्त कार्यालयाकडून पत्रच मिळालं नसल्याने विविध कर विभागाकडून सांगण्यात आलं. मात्र आता कामगार आयुक्त कार्यालयाने पाठवलेल्या अभिप्रायाचं पत्र अखेर महापालिकेच्या मुख्यालयात सापडले आणि त्याचबरोबर आस्थापनांचे फलक मराठी नसल्यास दंडात्मक कारवाई होईल अशी सूचनाही देण्यात आली आहे. Bureau report, Saprem Marathi.